नमस्कार, Sadhana Zoman's Recipes मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या चॅनलवरती आजपर्यंत आपण विविध प्रकारच्या पालेभाज्या बनवलेल्या आहेत, त्या तुम्ही चॅनलवरती जाऊन नक्की बघा आणि बनवा. कशा वाटल्या तेही मला रिप्लाय कळवा. आज आपण बनवतो हे हरभऱ्याच्या पानांची भाजी, तेही कमी वेळात आणि कमी साहित्यात. चला तर मग सुरुवात करूया छानशा रेसिपीला. थंडीच्या दिवसामध्ये हरभऱ्याच्या पानांची भाजी मोठ्या प्रमाणात मिळते, म्हणजे ह्या सीझनमध्ये मिळते. आणि येथे मी 2 वाटे घेतलेले आहेत. वाट्याच्या स्वरूपात ही मार्केटमध्ये आपल्याला भेटते, तर तुम्ही नक्की ट्राय करा. ही भाजी मी निवडून स्वच्छ 3-4 वेळा पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि कोरडी पण करून घेतलेली आहे. भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त घेऊ शकता. तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचे 1 चमच जिरं. जिरं व्यवस्थित फुलल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. आपल्या चॅनलवरती चंदन बटव्याची भाजी, लाल माठाची भाजी, चिवईची भाजी अशा भरपूर भाज्या बनवलेल्या आहेत, करडईची भाजी, तर नक्की ट्राय करा त्या. कांद्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा व्यवस्थित परतवून घेतलाय. आता यामध्ये टाकायचे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या आणि 7-8 हिरव्या मिरच्या यांचा ठेचा करून घेतलेला आहे. ठेचा जाडसरच केलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. 2-3 मिनिटे आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचे. यामध्ये मी 3 साबूत लाल मिरच्या टाकते, त्या ऑप्शनल आहे. आपण ही हरभऱ्याच्या पानांची भाजी सुकी बनवतोय, गरगट नाही बनवत, नाहीतर येथे बेसन पीठ पण टाकतात. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे हिंग. आता आपल्याला भाजी टाकून घ्यायची आहे.
ही भाजी आत्ता जरी जास्त वाटत असली तरी शिजल्यानंतर तिचा आकार कमी होतो. भाजी मी सुकवून घेतलेली होती, त्यामुळे थोडं पाणी टाकूया. तुम्ही बघू शकता येथे भाजीचा आकार कमी झालेला आहे आणि ह्याच वेळात आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, म्हणजे मिठाचं प्रमाण समजतं. चांगलं मिक्स करून घेऊया. आता ही भाजी झाकण ठेवून आपण 5 ते 7 मिनिटे शिजवून घेऊया. झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता भाजी आपली शिजलेली आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जाड बारीक भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. 3 चमचे कूट टाकलाय मी येथे. मिक्स करून घेऊया. 2 मिनिटे आपल्याला ही भाजी अशी शिजवून घ्यायची आहे, झाकण न ठेवता. झटपट होणारी आपली हरभऱ्याच्या पानांची भाजी तयार आहे. सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. किचनभर सुवास दरवळतोय या भाजीचा. तुम्ही यामध्ये थोडी साखर देखील टाकू शकता. तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करा, खूपच छान होते चवीला. ही भाजी तुम्ही ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, भन्नाट लागते चवीला. थंडीच्या दिवसांमध्ये मिळणारी हरभऱ्याच्या पानांची भाजी तर तयार आहे. सोबत ज्वारीची भाकरी, कांदा आणि हिरवी मिरची पण आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर रेसिपीला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. धन्यवाद.